निलेश भाऊ, माझ्या अंगावर तू धावून येतो, कळायला पाहिजे. थोरल्या भावावर लगा, थोरला भाव हा वडिलांसमान असतो. आ आणि तू म्हणजे थोरल्या भावावरती धावून येतो, हा किती मोठा अन्याय आहे. हा बर, दोन खोल्या तुला सगळ्यात मोठ्या दिल्या, पण ते माणसानं दिले, त्या मी दिले नाही त्या. कारण का एका कडावर होते आम्हाला, म्हणून एका कडावर आम्हाला दोन खोल्या दिल्या. बारक्या का असताना पण दिल्या त्या. तुला सगळ्यात मोठ्या खोल्या देऊन पण अजून तू म्हणतोय मी माझी माणसं बोलवणार आहे. अरे तुझी माणसं काय बोलवली आणि माझी माणसं काय बोलवली तर फरक काय पडणार आहे? म्हणजे एवढ्या वाटण्या करून पण हे तुला मान्य नाही असं दिसतंय. म्हणजे पै पाहुण्याचा तुला मान नाही आणि सरळ थोरल्या भावाला पळून येतोय, म्हणजे तुझी हिंमत कशी र? हां, काय संस्कार असतात आपले भारतीयांचे. भारतीय संस्कृती किती महान आहे. थोरल्या भावाचा आदर करायचा असतो. मी थोरला असून तुला कारभारी केलंय, मी नाही केलं तुला कारभारी, आईनच केलं तुला कारभारी. तरी पण तू घर कसं चालवायचं हे तुला कळायला पाहिजे होतं. आणि तू लगा माझ्याच अंगावर धावून येतो, हे चुकीचं आहे बघ, हे फार चुकीचं आहे. कारण का मी म्हशी राखतो म्हणून काय मला येडा समजू नको. मी जनावरांचे कसं आहे, हे लहान जनावर आहेत, ह्यांना बोलता येत नाही, चालता येत नसतं नीट. यांचं अनुभव आपल्याला, अनुभवावरून आपण याला इंजेक्शन गोळ्या देतो. म्हणून मी मुक्या प्राण्यांचं पोट भरण्यासाठी मी लागा इतक्या लवकर जनावर सोडतोय. बरं, जनावर ही आपलीच आहे आणि तू म्हणजे दररोज धिंगाणा करतो, हे चुकीचं आहे, साप चुकीचं आहे. तुझ्या मनाला कसं वाटेल तसं वाटेल. तुला काय वाटतं, माझ्या भोळेपणाचा तू फायदा घेतोय आणि मी गरीब असल्याचा तू फायदा घेतोय. पण कसं असतं, एक दिवस देव बघून घेत असतो. तुला ह्याचं काहीच वाटत नाही.
लगा इतके दिवस तू किचन बळकावलं होतं, मला एक खोली दिली ती, तरी मी लगा चुलीवर स्वयंपाक करत होतो. मी काय डगमगलो नाही. आता मला लोकांनीच दिली त्या खोल्या. जी चार माणसं आलती वाटायला, त्या माणसाने मला म्हणले, एका लगत होतंय, ही लगत तुला दोन खोल्या तकडे. आता तुझी तू किचन बांध, तकडे काय कर, तुझं किचन मी आडवा येतोय का नाही? तरी पण तुला अशी आहे की एकच खोली मला पाय राहू द्या आणि ती किचन पण तुला बळकावण्याचा प्रयत्न आहे. पण आता तसं होऊ देत नाही आणि आता डबल वाटण्या करायच्या नाही त्या. जे वाटण्या करून दिली त्या ती फिक्स झाल्या. आता फक्त माझ्या माझ्या नावावर करून द्या म्हणजे झालं. डायरेक्ट ते घराची नोंदणी करू आणि ती घर माझ्या नावावर करून द्या, म्हणजे आपलं टेन्शन मिटलं. पुन्हा एक नको, दोन नको. तू कसं आहे, प्रत्येक वेळी तुला कोणी शिकवलं की तू निर्णय बदलतोय. तसा मी निर्णय बदलल्यातला माणूस नाही. फक्त कसं असतं, नैतिक कर्तव्य तुझं काय आहे की सर्व माणसाचा मान सन्मान राखणं. तुला का थोरल्या माणसाचा मानच राखत नाही. तुला काय वाटतं, मी म्हणजेच घर, ही तुझी संकल्पना सोडून दे. घर हे सर्वांचं असतं आणि कारभाऱ्यांना कसं करायचं असतं, सगळ्याला समान न्याय द्यायचा असतोय. मग कोणी स्वतःला कमी पडलं तर चालेल, कारभाऱ्याचं ध्येय कसं पाहिजे, स्वतःच्या मुलाला किंवा स्वतः कमी पडलं तर चालेल, पण आपल्या भावाचं किंवा आपलं एकत्र कुटुंब आहे त्याचं नुकसान होता कामा नये. अशी तर तुझी मनापासून जर भावना असती तर हे घर फुटलं नसतं. ह्याला फक्त तुझा स्वार्थ दडलेला आहे आणि तुझा स्वार्थ आता काय उपयोगाचा नाही, कारण का तुला आता हावले सुटले. तू कोणाचं तर पै पाहुण्याचं कोणाचं तर ऐकतोय आणि तुला काय वाटत असेल ही वाटण्या डबल करा आणि चार सुशिक्षित माणसं बोलवा. हां, आता त्या मतावर मी ठाम आहे. तुला आमच्या पाहुण्याने वाटण्या केलेल्या पटल्या नसतेल्या, तर असं कर, चार सुशिक्षित माणसं बोलव, म्हणजे त्यांनी धड तुझी बाजू, म्हणजे जे दिसतंय त्याच्यावरनं बाजू घेतली पाहिजे दोघाची बी. म्हणून सुशिक्षित माणसं बोलवायची आणि मग वाटण्या करायच्या. तुला अडाणी माणसावर विश्वास नसेल तर सुशिक्षित माणसं बोलव, ती जशी म्हणतील त्याच्यावर मी तयार आहे. मग मला कमी देऊ नाहीतर जादा देऊ, मी त्याला डगमगणारा माणूस नाही. मग तुझ्यात दमाक आहे तर सुशिक्षित माणसं बोलव.
चार पाच माणसं बोलव आणि घे वाटण्या करून, सगळंच वाटण्या करून टाकू. कशाला उगाच मागं कुठाना ठेवायला नको. चार सुशिक्षित माणसं बोलवलं म्हणजे कळतंय ना. टेप धरला तर उलट तुझ्यातलीच मला अर्धी खोली येते. बघ मग, सुशिक्षित माणसं बोलवली तर तुझीच खोली मला येते निम्मी. बघ मग. अरे हात. आणि जातेली दोन मसरं. बघायला गेले तर किती चार मसरं मोठी येतील, बारकी दोन तीन आहेत. दोन तुला जातील, दोन मला येतील, एक रेडी मला येईल, तुला एक रेडी जाईल, एक हाय ती सामान ठेवायची, नाहीतर ती विकून टाकायची. काहीतरी होईल ना. असे दोन मसरां काय मी पण मसरं घेऊन काय मोठा होणार नाही. कसं असतंय, भावाचं किती जरी खाल्लं तर भावाचं पचत नसतंय, त्यामुळं तुझं मला नकोच आहे. फक्त माझी एक अपेक्षा आहे की तू सुशिक्षित माणसं बोलावं होती आणि आपला कायमचा फैसला करून टाकावं. टेन्शन नाही. दररोज उठलं का सुटलं उगाच हे ना ती म्हणायचं नाही, तसं काय नको. तुला स्वार्थ लय दडलेला आहे, तू फार स्वार्थी माणूस आहे आणि सगळ्यांना माहीत आहे तू स्वार्थी किती आहे. हाली हात. तुझं स्वार्थी नसता तर घर फुटत नव्हतं. तुझ्या स्वार्थीपणामुळं, तुझ्या हव्यासापोटी हे घर फुटत आहे. फिरायला म्हणलं तर तुला एकट्याला पाहिजे, आम्ही फिरायला म्हणलं की तुझ्या पोटात दुखतं. खरंच आहे वस्ती, आम्ही फिरायचं म्हणलं की तुझ्या पोटात दुखतं. आम्ही आजपर्यंत कुठं सुद्धा फिरायला गेलो नाही. प्रत्येक वेळी तूच फिरत गेला, पण जाय नाही गेला तर गेला, भाव आपलाच आहे. पण माप काढणारा कोण आहे? भावच आहे. स्वतःला शहाणा समजतो आणि इतरांना कमी समजतो. आता तुला कळेल, आता वायला राहिल्यावर काय असतंय हे तुला कळेल. चार दिवस मारशील उड्या. माझ्यात कष्ट करण्याची हिंमत आहे. बघ, मी सकाळ पाडे दिवस उगवला तवर बिगर शिळ्या भाकरी खाऊन मी धपाट खाऊन मस्त राखायला आलोय. अरे तुझ्यात हिंमत आहे का? तू अजून झोपलायस, अजून तू उठलाच नाही. अरे त्याला लवकर उठावं लागतं आणि कामधंदा करावा लागतो. उगाच सोपं काम नाही. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. हा, हिंमत आहे म्हणून या पटांगणाला माळावरती चांगला ऑक्सिजन गेला, जनावरं हिंडवायला मी आलोय. मी बसणारा माणूस नाही, लढणारा माणूस आहे, लढणारा. संघर्षातून तयार झालेला मी एक माणूस आहे, लक्षात ठेव.